नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या श्रद्धेची पहाट चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे गणेश मूर्तीपूजन संदर्भात शास्त्र काय सांगते. आला रे आला गणपती आला, गणपती बाप्पा मोरया, अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर, अशा अनेक हाकेने जल्लोषात गणपती बाप्पाचे स्वागत आपण करतो. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिना आता काहीच दिवसांवर येऊन ठेपला आहे. या महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. तसेही प्रत्येक महिन्याची चतुर्थी फक्त श्री गणेशाला समर्पित असते, परंतु भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी ही अत्यंत विशेष मानली जाते. या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाल्याची मान्यता आहे. बुधवारचा दिवस हा गणपतीला समर्पित आहे. जर तुम्हालाही गणपतीचा आशीर्वाद हवा असेल तर नियमितपणे संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करावे. हे स्तोत्र गणपतीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सर्व दुःख संपतात आणि बिघडलेली कामे होऊ लागतात. कलियुगात गणेशोपासना शीघ्र फलदायी सांगितलेली असून ती पूजनात्मक व व्रतात्मक अशा दोन प्रकारे केली जाते. पूजनात्मक गणेशोपासना ही नित्य व नैमित्तिक पद्धतीने केली जाते. दररोजच्या पूजेतील मूर्तिस्वरूप वा पंचायतनातील नर्मदा स्वरूप गणपतीचे पूजन हे नित्य प्रकारात, तर कोणत्याही मंगलप्रसंगी सुपारीवर अथवा नारळावर आवाहन करून होणारे गणपतीचे पूजन नैमित्तिक प्रकारात येते. व्रतात्मक गणेशोपासनेत संकष्टी चतुर्थी व विनायकी चतुर्थी ह्या मासिक पूजा, तर गणेश चतुर्थी व गणेश जयंती ह्या वार्षिक पूजा येतात. शैव पंथात ज्याप्रमाणे पार्थिव शिवपूजा प्रचलित आहे, त्याप्रमाणेच गाणपत्य पंथात देखील पार्थिव गणेश पूजन प्रचलित आहे. पार्थिव गणेश पूजनामध्ये स्वहस्ते तयार केलेल्या मातीपासून गणेश मूर्तीचे तळहातावर पूजन करून लगेचच विसर्जन करण्यात येते. या विविध पंथांचा व विचारप्रणालीचा योग्य समन्वय वार्षिक व्रतात्मक पूजांमध्ये घातलेला आहे. त्यानुसार पार्थिव गणेश पूजेची जागा भाद्रपद शुक्ल चतुर्थी ह्या दिवशी केल्या जाणाऱ्या गणेश चतुर्थी या व्रताने घेतली आहे. या दिवशी सकाळी मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापूर्वक षोडशोपचार पूजन करून नंतर मोदकयुक्त महानैवेद्य दाखवून ह्या मुख्य व्रताचार असून त्यानंतर आपापल्या प्रथेनुसार यथाकाल मूर्तीचे विसर्जन केले जाते. कुटुंबात गणेश मूर्ती कोणी बसवावी? श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखले जाते. वास्तविक हे व्रत सर्व कुटुंबात होणे क्रमप्राप्त आहे. सर्व भाऊ एकत्र राहत असतील म्हणजेच ज्यांचा द्रव्यकोश म्हणजेच खजिना आणि पाकनिष्पत्ती म्हणजेच चूल एकत्र असेल तर सर्वात मिळून एक मूर्तीपूजन केले तरी चालू शकते. पण ज्यावेळी द्रव्यकोष आणि पाकनिष्पत्ती कोणत्याही कारणास्तव विभक्त असतील तर त्यांनी आपापल्या घरी स्वतंत्र गणेशमूर्ती पूजावी. ज्या कुटुंबात एकच गणपती बसवण्याची दृढ परंपरा आहे त्या कुटुंबात ज्या भावाकडे देवाविषयी अधिक भाव आहे त्यांच्याच घरी गणपती बसवावा. गणेश चतुर्थी काळात नवीन मूर्तीचे प्रयोजन का? पूजेत गणपती असला तरी गणपतीची नवीन मूर्ती आणण्याचा उद्देश याप्रमाणे आहे. श्री गणेश चतुर्थीच्या वेळी गणेश लहरी पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात येतात. त्यांचे आवाहन नेहमीच्या पूजेतील मूर्तीत केल्यास तिच्यात खूप जास्त शक्ती येईल. जास्त शक्ती असलेल्या मूर्तीची सागरसंगीत पूजा अर्चा वर्षभर नीटपणे करणे कठीण जाते, कारण त्यासाठी कर्मकांडातील बंधने पाळावी लागतात. म्हणून गणेश लहरीचे आवाहन करण्यासाठी नवीन मूर्ती वापरतात आणि ती मूर्ती नंतर विसर्जन करतात. श्री गणेश चतुर्थीला पूजावयाची मूर्ती कशी असावी? चिकण माती किंवा शाडूची माती ह्यापासून मूर्ती बनवावी असा शास्त्रसिद्ध विधी आहे. अन्य वस्तूपासून उदाहरणार्थ प्लॅस्टर ऑफ पॅरिस, कागदाचा लगदा यापासून मूर्ती बनवणे हे धर्मशास्त्र विरोधी तसेच पर्यावरणाला घातक आहे. मूर्तीची उंची अधिकाधिक एक फूट ते दीड फूट असावी. मूर्ती शास्त्रानुसार बनवलेली, पाटावर बसवलेली, डाव्या सोंडेची अन नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी. बाजारातील आकर्षक मूर्तीच्या मोहात न अडकता अथर्वशीर्षात केलेल्या वर्णनानुसारच गणेशमूर्ती घ्यावी. पुजावयाची मूर्ती घरी कशी आणावी? शक्यतो गणेश मूर्ती आदल्या दिवशीच आणून ठेवावी. मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने इतरांसह जावे. मूर्ती हातात घेणाऱ्याने हिंदू वेशभूषा करावी, म्हणजे अंगरखा, सदरा, धोतर किंवा अंगरखा पायजमा, त्याने डोक्यावर टोपीही घालावी. मूर्ती आणताना तिच्यावर रेशमी, सुती किंवा खादीचे स्वच्छ वस्त्र घालावे. मूर्ती घरी आणताना मूर्तीचे मुख आपल्याकडे आणि पाठ समोरच्याच्या दिशेने असावी. श्री गणेशाचा जय जयकार आणि भावपूर्ण नामजप करत मूर्ती घरी आणावी. घराच्या उंबरठ्याबाहेर उभे राहिल्यावर घरातील सुवासिनीने मूर्ती आणणाऱ्याच्या पायावर दूध आणि नंतर पाणी घालावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे. यानंतर मूर्तीचे औक्षण करून ती घरात आणावी. सजवलेल्या मखरता मखरात पाटावर किंवा चौरंगावर थोड्या अक्षता घालून त्यावर मूर्ती ठेवावी. सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवून सजावट लवकरात लवकर पूर्ण करावी. मूर्तीला मखरात बसवल्यानंतर मूर्ती हलवणार नाही किंवा मूर्तीस काही अपाय होणार नाही याची काळजी घ्यावी. मूर्तीवर एखादे वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकून ठेवावी.
सार्वजनिक गणेशोत्सवासाठी आकाराने विशाल मूर्ती तयार न करता शास्त्रसंमत आकाराच्या मूर्तीची स्थापना करणे ही काळजी गरजेची आहे. तथापि मोठ्या मूर्तींच्या बाबतीत आग्रही भूमिका असेल तर कायमस्वरूपी ठेवण्यासाठी शोभेची मूर्ती आणून तिचे योग्य प्रकारे जतन करावे आणि केवळ गणेश गणेशोत्सवाच्या कालावधीत त्याचे सादरीकरण करावे. शास्त्रदृष्ट्या शोभेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व तिचे नित्यपूजनाची उपचार करण्याची काहीच आवश्यकता नसल्यामुळे अशा मूर्तीवर वर्षभर कोणतेही पूजनात्मक उपचार केले नाहीत तरी चालेल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गणेश मूर्ती विसर्जनाविषयी शास्त्रसंकेत काय आहेत, गणेश मूर्तीच्या अवयव दुखावल्या गेल्यास त्याविषयी शास्त्रसंकेत काय आहेत हे सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर माझा पुढील व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्ही कुठलेही मिस करणार नाही. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.